लातूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांना मंत्रिपद द्यावं, बावन्न गावच्या भूकंपग्रस्त भागातील सरपंचांनी आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून निळकंठेश्वरांना रुद्राभिषेक. औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांना मंत्रिपद मिळावं म्हणून बावन्न गावच्या भूकंपग्रस्त भागातील सरपंचांनी आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी किल्लारी येथील ग्रामदैवत श्री निळकंठेश्वरांना रुद्र अभिषेक करत साकडे घातले आणि भूकंपग्रस्त भागातील विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांना मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा भूकंपग्रस्त भागातील ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी केलेली आहे.
आपल्या पुनर्वसित गावातील म्हणजे बावनखेडे जे आहेत, जे भूकंपग्रस्त गावे आहेत, या गावामधून असं भरघोसचे असं मतदान साहेबांना झालेलं आहे. या ठिकाणी आज किल्लारी या ठिकाणी या भागातील सर्व जागृत देवस्थान असणाऱ्या निळकंठेश्वर मंदिरामध्ये सर्वांच्या वतीने, सर्व तालुक्यातील सरपंच ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी रुद्राभिषेक करण्यात आला. कारण आतापर्यंतचा इतिहास पाहता तालुक्याच्या अपोजिटच राज्यामध्ये सत्ता एकाची आणि आमदार एका पक्षाचा असं चित्र होतं, परंतु या या ठिकाणी पहिल्यांदाच गल्ली टू दिल्ली असं या ठिकाणी सरकार आहे. त्यामुळे पवार साहेबांनी एक राज्याला दिशादर्शक असं प्रत्येक पॅटर्न, शेती रस्ता असेल, जो जो त्यांनी काम हातात घेतलेला आहे त्याला एक पॅटर्न तयार केलेला आहे. तो पॅटर्न सर्व राज्याला कार्यान्वित करण्यासाठी किंवा राज्याला देण्यासाठी साहेबांना मंत्रिपद खूप आवश्यक आहे. त्यामुळे या भागाचा बॅकलॉग भरून काढण्या काढायचा असेल तर साहेबाला मंत्रिपद मिळणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं सर्वांच्या सर्व तालुक्यातील सरपंच, सर्व गावातील ग्रामस्थ यांच्या वतीनं या ठिकाणी निळकंठेश्वर मंदिरामध्ये देवाला साकडं घालण्यात आलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Latur.